Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर आज मी जाते एका पुरस्कार सोहळ्यासाठी आणि तुम्हाला तर माहीत आहे, जग बदलणारा बापमाणुस या पुस्तकाचे लेखक जगदीशदादा ओहोळ यांनी हा पुरस्कार सोहळा आयोजित केला आहे. सो त्यासाठी तिकडे माझा सन्मान ठेवलेला आहे दादांनी आणि त्यानिमित्ताने मी आलेली आहे पुण्याला. तर इथून आम्ही जातोय आता सावित्रीबाई फुले सभागृह येथे, तिकडे हा सर्व संपन्न होणार आहे सोहळा. सो चला मग आपण निघूया. चल मोनिताई, चल.
वृक्ष मिळे थंड ही सावली, फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दावली, कन्या शाळे.
जीवनावरती एक मी छान अशी कविता सादर करतोय.
Sumedh Tayde, Nishigandha Magare, reel star Parbhani.
सामाजिक विषयांवर.
सामाजिक विषयावरील त्यांच्या कार्यासाठी डिजिटलच्या दुनियेमध्ये आपल्या अभिनय त्या पोहोचलेल्या आहेत. त्यांचा हा पुरस्कार यानंतर.
तर गाईज, आजचा जो सोहळा होता तो खूप छान प्रकारे पार पडला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मोठे मोठे रील स्टार पण आलेले आहेत. बघा, तुम्ही या सगळ्यांना ओळखत असाल. तुम्ही यांची नावं मला कमेंट करून सांगा हे कोणते रील स्टार आहेत. या या सर्वजण.
जय भीम, जय भीम.
आमचे नाव सांगा सर्वांनी. जय भीम.
जय भीम.
यांची नावं सर्वांनी कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्यांना फॉलो करा.
त्यांना पण करा.
तर गाईज, आम्ही आता आलेलो आहेत फुले वाडांमध्ये आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा हा वाडा आहे जिथे की ते राहिले होते आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण वाडा आणि
भांडे वगैरे सर्व काही आहे.
सर्व त्यांच्या वस्तू पण इथे आहेत आणि इकडे मागे त्यांची खूप छान हा स्मारक पण छान प्रकारे इथे लावलेलं आहे.
ही रांगोळ दाखव गं.
वाव.
3 जानेवारीला रांगोळ काढली.
सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त खूप छान प्रकारे रांगोळी पण काढलेली आहे बघा.
माझ्या पाठीमागे महात्मा फुले यांचं समाधीस्थळ आहे. हा फुलेवाडा आपण मधून बघणार आहोत. तर आपण मध्ये आलेले आहेत बघा. हा फुलेंचा वाडा आहे आणि ही त्यांची पाणी काढण्याची विहीर पण आहे. पाणी पण आहे का? अरे बापरे बापरे.
हो ग, माझ्या व्हिडिओ डिंपल पाणी शंतनूचा.
चला आपण मध्ये पण बघूया. चला आपण मध्ये आलेलो आहेत बघा. इथे सावित्रीबाईंच्या आणि ज्योतिबांच्या फोटोज लावलेले आहेत. हे स्त्रियांची रात्रशाळा जी ज्योतिबा रात्रशाळा घ्यायचे त्याचं चित्र आहे. त्यानंतर प्रौढांचे सामूहिक विवाह, सत्यशोधक समाजाची गुढीपाडव्याची मिरवणूक, रमाई बाबासाहेबांच्या, राजर्षी शाहू महाराजांचे पण फोटोज आहेत मध्ये. हा संपूर्ण आतून दाखवते मी तुम्हाला फुलेवाडा. हे बघा, उच्चवर्णीय लग्न मिरवणुकीत झालेला अपमान, त्याचं चित्र इथं दाखवलेलं आहे. ही आहे त्यांची बैठकीची खोली, बघू शकता तुम्ही. हा संपूर्ण फुलेवाडा आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. चला मग आता आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालोय.
भेटू मग नंतर.
भेटूया लवकरच.
ताई, तुमचे व्हिडिओ कोण एडिट करतो मग ब्लॉग मध्ये?
हो,
कोण ब्लॉग भाऊले आहे का?
मला क्लिप पाठवून द्या.
100% ताईचा आहे तुमचा नंबर.
हा हो हा,
ते माझ्या मोठ्या ताई आहे. टायगर आपल्या इकडून झाला.
चला चाललो आम्ही.
Bye Tiger.
bye bye.
Tiger हे तुम्हाला थोडं टायगर आजा उधर से थोडं तरी.
खूप छान वाटलं बोलायचं काहीतरी, छान वाटते मग ब्लॉग मध्ये.
आमच्या ब्लॉग मध्ये बोलणार तर याचा आमच्या अकोल्याच्या पलांच्या भाषा कशा आहे थोड्या वेगळ्या आहेत. आम्ही बोललो तर तुम्ही हसता.
तुमच्या अकोल्याची भाषा शिकवा मला. नाही ना हसणार, मला पण शिकवा.
आमच्या अकोल्यामधला कोणताही मुलगा भेटला त्याला फक्त पलान म्हणायचं. नाही पलान.
पलान म्हटलं की झालं, फुग्यामध्ये चढते तर पूर्ण.
हा, पलान म्हटलं की यायचं सातारा होते पलान तो.
म्हणजे अर्थ काय होतो तुझा?
त्याचा म्हणजे असं समजून चला तुम्ही की जसं की ते म्हणजे एका तलावामध्ये मच्छा कशा असतात मोजले जात नाही,
पलान म्हणजे त्याला डॉनगिरीची हे भावना व्यक्त होते ना.
हा
तेवढे आमच्या अकोल्यात पैलवान आहेत. हा, आणि पैलवान म्हणजे जसं आपण
चला मग भेटू लवकरच.
तुम्ही कशाने जाता?
आता.